करमाड येथील टोलनाक्याजवळील घटना. रेल्वे रुळावरून दुचाकी नेण्याचा प्रयत्न युवकाच्या जीवावर बेतला. रुळावर दुचाकी अडकली आणि मृत्यू बनून आली रेल्वे त्याला धडक देऊन निघून गेली. युवकाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना अठरा ऑगस्टला सायंकाळी साडेसातच्या सुमारास छत्रपती संभाजीनगर शहराजवळील लाडगाव टोलनाक्याजवळ घडली. यामध्ये गणेश प्रभू कापसे वय पस्तीस, राहणार भायगव्हाण, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना, हल्ली मुक्काम लाडगाव असे मृत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. ते पत्नीला आणण्यासाठी शेंद्रा एम I D सीत जात होते. दुचाकीने लाडगाव टोल नाक्याजवळून शेंद्रा एम I D सीकडे जाणाऱ्या पायी रस्त्याने येत असताना रेल्वेच्या रूळ ओलांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला, मात्र रुळावरच दुचाकी अडकली आणि त्यातच तेही रुळावर पडले. त्याचवेळी जालन्याकडून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या रेल्वेने त्यांना जोराची धडक दिल्याने ते गतप्राण झाले.